नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बंपर अशी भरती तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तब्बल 17,727 सहाय्यक लेखापाल व अधिकारी सारख्या महत्वपूर्ण पदांची सरकारी पर्मनंट मेगा भरती राबवली जात आहे आणि यासाठी भारत सरकार मार्फत इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 24 जुलै 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. ज्यासाठी मित्रांनो 25,500 ते 1,42,400 इतका जबरदस्त पगार तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकार मार्फत पर्मनंट अशी वॅकन्सीज निघालेल्या आहे. यामध्ये स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत ही पदे भरली जाणार आहे. तब्बल 17,727 पदांची भरती प्रक्रिया राबवली जात आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 24 जून 2024 पासून 24 जुलै 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. यामध्ये ऑनलाईन पद्धतीने पेमेंट तुम्ही 25 जुलै 2024 पर्यंत करू शकणार आहे. फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारची चुका झाल्या तर यामध्ये करेक्शन 10 किंवा 11 ऑगस्ट 2024 रोजी तुम्ही करू शकणार आहे. यामध्ये दोन टियरमध्ये तुमची एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. टियर 1ची एक्झाम सप्टेंबर किंवा ऑक्टोबर 2024ला, तर टियर 2ची एक्झाम डिसेंबर 2024ला घेतली जाण्याची शक्यता वर्तवली जाणार आहे. यामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळी पदे भरली जाणार आहे. पे लेव्हल 7ची पदे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ज्यासाठी 44,900 ते 1,42,400 इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. ग्रुप बी चे हे पदे असणार आहे, ज्यासाठी 30 वर्षापर्यंत तुमचं age limit असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो assistant section officer, inspector income tax, inspector examiner, inspector post sub inspector अशी वेगवेगळी पदे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये भरली जाणार आहे. त्यानंतर पे स्केल 6 नुसार देखील काही पदे या ठिकाणी भरली जाणार आहे, ज्यासाठी 35,400 ते 1,12,400 इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये ही पदे असणार आहे. ग्रुप बी चे ही पदे आहेत. यामध्ये असिस्टंट सेक्शन ऑफिसर असेल, सब इन्स्पेक्टर असेल, डिव्हिजनल अकाउंटंट असतील किंवा ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसर असतील, तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पे लेव्हल 5 आणि पे लेव्हल 4 नुसार देखील काही पदे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ज्यासाठी मित्रांनो 29,200 ते 92,300 आणि 25,500 ते 81,100 इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. ग्रुप सी चे ही पदे असणार आहे आणि यासाठी 27 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये ऑडिटर असेल, अकाउंटंट असतील, असिस्टंट टॅक्स असिस्टंट असेल, सब इन्स्पेक्टर असतील, अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी वॅकन्सी निघालेला आहे. तुम्ही बघू शकता तब्बल 17,727 पदांसाठी या वॅकन्सीज निघालेल्या आहे. बंपर अशी पदभरती या ठिकाणी घेतली जाणार आहे आणि ज्यासाठी मित्रांनो तुम्हाला अप्लाय करायचा आहे. मित्रांनो थोडासा इफर्ट तुम्हाला या ठिकाणी लावायचा आहे, सहजासहजी तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. जर तुम्ही भारताचे नागरिक आहात, भारताच्या कोणत्याही राज्यातून तुम्ही बिलॉंग करत असाल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. यामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळ्या पदानुसार तुम्ही age limit देखील चेक करू शकणार आहे. यामध्ये SC ST साठी 5 वर्षे, OBC साठी 3 वर्षे, फिजिकली डिसेबल्ड लोकांसाठी 10, 13 आणि 15 वर्षे अनुक्रमे त्यांच्या कास्टनुसार. त्यानंतर एक्स सर्व्हिसमन असेल, डिफेन्स पर्सन असेल, सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय असेल, विडोज, डायव्हर्स वुमेन असेल, काय वयाची या ठिकाणी विशेष सूट देण्यात आली ते सर्व डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. यामध्ये इसेन्शियल एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता junior statistical officer, statistical investigation grade 2 आणि रिसर्च असिस्टंट हे जे पद सोडले तर बाकीच्या पदांसाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी झालेली आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. मात्र हे जे 3 पद आहे यासाठी विशेष एज्युकेशन मागितलेलं आहे. ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसरसाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुमची पदवी झालेली आहे आणि मॅथेमॅटिक्समध्ये 12वीला 60% तुम्हाला आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. किंवा कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुमची पदवी झालेली आहे आणि स्टॅटिस्टिक हा तुमचा सब्जेक्ट होता तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेशन ग्रेड 2 या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे आणि पदवीला तुमचा स्टॅटिस्टिक हा विषय असणं आवश्यक असणार आहे. त्या व्यतिरिक्त मित्रांनो रिसर्च असिस्टंट हे जे पद आहे या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुमची पदवी असेल तुम्ही अप्लाय करू शकता. मात्र 1 वर्षाचा या ठिकाणी एक्सपिरियन्स मागितलेला आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे सर्व पद आहे त्या सर्व पदांसाठी या ठिकाणी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून जर तुमची पदवी असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये पदवीच्या लास्ट इयरला म्हणजे शेवटच्या वर्षाला असलेले उमेदवार देखील अप्लाय करू शकणार आहे. मात्र 1 ऑगस्ट 2024 पर्यंत त्यांचा रिझल्ट या ठिकाणी आलेला असावा. अशा पद्धतीने मित्रांनो खूप जास्त मोठी पदभरती आहे, तुम्हाला लवकरात लवकर अप्लाय करायचं आहे. आता अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला ही जी नवीन वेबसाईट आहे SSC ची www.ssc.government.in या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. या संकेतस्थळावरती आल्यानंतर मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला तुमचा ईमेल ID, mobile number संपूर्ण डिटेल फिल करून रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला मोबाईलवरती किंवा ईमेलवरती प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर जे संपूर्ण डिटेल या ठिकाणी विचारलेले आहे यामध्ये पर्सनल डिटेल्स असतील, एज्युकेशनल डिटेल असतील, एक्सपिरियन्स डिटेल असतील, संपूर्ण डिटेल तुम्हाला भरून जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा अप्लिकेशन फॉर्म पूर्ण करायचा आहे. यामध्ये मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फी देखील भरावी लागणार आहे. यामध्ये मात्र 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. यामध्ये देखील वुमेन्स कॅन्डिडेट असेल, SC, ST, physically disable, ex serviceman यासाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. हे देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, net banking, UPI सारखे ऑप्शन तुम्ही वापरू शकता. मित्रांनो फॉर्म भरताना जर तुमच्याकडून काही चुका झाल्या तर तुम्ही 10 ऑगस्ट आणि 11 ऑगस्ट या 2 दिवशी देखील करेक्शन करू शकणार आहे. मात्र यासाठी 200 रुपये इतका करेक्शन चार्ज तुम्हाला द्यावा लागणार आहे जर पहिल्यांदा तुम्ही करेक्शन करत असाल तर. मात्र डबल तुम्हाला करेक्शन करायचं असेल तर 500 रुपये इतका करेक्शन चार्ज तुम्हाला या ठिकाणी पे करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये सेंटर देखील तुम्ही बघू शकता, भारतातल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये हे सेंटर असणार आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली जवळचं सेंटर या ठिकाणी द्यायचं आहे. महाराष्ट्रामध्ये अमरावती, औरंगाबाद, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे हे सेंटर असणार आहे. त्यानंतर एक्झामिनेशन स्कीम तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 2 टियरमध्ये तुमची एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. मल्टिपल चॉईसचे क्वेश्चन या ठिकाणी विचारले जाणार आहे. टियर 1 मध्ये मित्रांनो 4 पार्टमध्ये तुमची एक्झाम घेतली जाणार आहे. यामध्ये general intelligence and reasoning, जनरल अवेअरनेस, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि इंग्लिश कॉम्प्रिहेन्शनचे प्रत्येकी 25 प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी 2 मार्क याप्रमाणे मित्रांनो 200 मार्कचा पेपर तुमच्या ठिकाणी कंडक्ट केला जाणार आहे आणि त्यासाठी 1 तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. टियर 1 जी आहे ती ऑब्जेक्टिव्ह टाईप मल्टिपल चॉईसचे क्वेश्चन असणार आहे. इंग्लिश आणि हिंदी या दोन लँग्वेजमध्ये तुम्हाला हा पेपर देता येणार आहे. प्रत्येक एका बरोबर आन्सरसाठी तुम्हाला या ठिकाणी 2 मार्क दिले जाणार आहे, मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी 0.50 इतका मार्क तुमचा कापला जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो टियर 2 एक्झाम जी आहे ती तुम्ही बघू शकता. टियर 1 क्वालिफाय झाल्यानंतर म्हणजे शॉर्टलिस्ट केल्यानंतर टियर 2 एक्झामला तुम्हाला या ठिकाणी बोलावलं जाणार आहे. यामध्ये तुम्ही पेपर 1, पेपर 2 असे 2 पेपर या ठिकाणी असणार आहे. यामध्ये पेपर 2 जो आहे हा फक्त junior statistical officer, statistical investigation grade 2 या पदांसाठी असणार आहे. मात्र पेपर 1 हा जो आहे बाकीच्या सर्व पदांसाठी या ठिकाणी तुम्हाला देणं अनिवार्य असणार आहे. पेपर 1 मध्ये 2 सेशन असणार आहे, सेशन 1 आणि सेशन 2. सेशन 1 जे आहे ते 2 तास 15 मिनिटं इतका अवधी असणार आहे आणि सेशन 2 जो आहे तो तुम्हाला 15 मिनिटं इतका अवधी दिला जाणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता सेशन 1 मध्ये 3 सेक्शन असणार आहे. सेक्शन 1 चे 2 मॉड्यूल, सेक्शन 2 चे 2 मॉड्यूल आणि सेक्शन 3 चा 1 मॉड्यूल अशा पद्धतीने याचा पॅटर्न असणार आहे. त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. नंबर ऑफ क्वेश्चन किती असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. सेशन 1 जो आहे तो 1 तासाचा अवधी तुमच्याकडे असणार आहे. 180 मार्काचा हा पेपर असणार आहे, ज्यासाठी 60 प्रश्न या ठिकाणी दिले जाणार आहे. 1 तास झाल्यानंतर या जसं सेशन जे आहे ते ऑटोमॅटिकली एंड होणार आहे आणि त्यानंतर मित्रांनो सेक्शन 2 तुमचं स्टार्ट होणार आहे. यामध्ये देखील 2 मॉड्यूल असणार आहे. यामध्ये 70 प्रश्न तुम्हाला 210 मार्क्ससाठी विचारले जाणार आहे. यासाठी देखील 1 तासाचा अवधी तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. सेक्शन 2 जे आहे एका तासानंतर ऑटोमॅटिकली हा एंड होणार आहे आणि सेक्शन 3चा मॉड्यूल 1 तुमचा स्टार्ट होणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता 20 प्रश्न असणार आहे जे 60 मार्कला या ठिकाणी विचारले जाणार आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी 3 मार्क या ठिकाणी दिले जाणार आहे आणि यासाठी 15 मिनिटाचा अवधी तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. मित्रांनो यानंतर तुम्हाला एक शॉर्ट ब्रेक दिला जाईल आणि त्यानंतर सेशन 2 जे आहे ते तुमचं कंडक्ट केलं जाणार आहे, ज्यासाठी 15 मिनिटाचा अवधी दिला जाणार आहे. डाटा एंट्री स्पीड टेस्ट तुमची या ठिकाणी चेक केली जाणार आहे. कट ऑफ आहे ती वेगळ्या पद्धतीची असणार आहे, त्याचे डिटेल्स आपण खाली चेक करणार आहे. पेपर 2 जो आहे स्टॅटिस्टिक हा फक्त ज्युनियर स्टॅटिस्टिक ऑफिसर आणि स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेशन ग्रेड 2 या 2 पदांसाठी असणार आहे, बाकीच्या पदांसाठी नसणार आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता डिटेल्ड सिलेबस टॉपिक वाईज दिलेला आहे. प्रत्येक टॉपिकसाठी प्रत्येक पदासाठी कोणता सिलेबस असणार आहे ते संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो टियर 1 टियर 2 तुमची क्वालिफाय म्हणजे शॉर्टलिस्ट झाल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी या ठिकाणी बोलावण्यात येणार आहे. यामध्ये काही जी पदं आहे त्या काही पदांसाठी फिजिकल स्टँडर्ड, फिजिकल टेस्ट आणि मेडिकल स्टँडर्ड देखील चेक केलं जाणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहे त्या डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. मोड ऑफ सिलेक्शनमध्ये मित्रांनो टियर 1 आणि टियर 2चा सेक्शन 1, सेक्शन 2 आणि सेक्शन 3चा मॉड्यूल 1 यासाठी कसा कट ऑफ असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अनरिझर्व्हसाठी 30%, OBC EWS साठी 25%, तर बाकीच्या कॅटेगरीसाठी 20% मार्क मिळून तुम्हाला अनिवार्य असणार आहे. या व्यतिरिक्त तुमचा जो टियर 2 आहे, टियर 2चा सेक्शन 3चा मॉड्यूल 2 जो आहे, डाटा एंट्री ऑपरेटर जी टेस्ट तुमची या ठिकाणी घेतली जाणार आहे त्यासाठी कसा कट ऑफ असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. मॅक्झिमम तुमचे किती पर्सेंटेज एरर अलाउड असणार आहे डाटा एंट्रीच्या टायपिंग टेस्टसाठी ते देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार. ते अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी अप्लाय करायचं आहे, कारण 17,727 पदांसाठी या वॅकन्सीज असणार आहे आणि सहजासहजी तुम्ही थोडासा अभ्यास केल्यानंतर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. तर मित्रांनो 24 जुलै 2024 ही अप्लाय करण्याची शेवटची तारीख असणार आहे. अप्लाय करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.